पावसाने दगा दिला, रुईभरच्या शेतकऱ्यांचे पीक वाया, तात्काळ पंचनाम्याची गरज. यंदाच्या खरीप हंगामात सुरुवातीलाच पावसाने दडी मारल्याने रुईभर परिसरातील शेतकऱ्यांवर संकट कोसळले आहे. शेतकऱ्यांनी वेळेत पेरण्या केल्या, मात्र सततचा पावसाळी खंड व उष्णाची तीव्रता यामुळे पिके उगम न पावता वाळून गेली आहेत. सोयाबीन, तूर, उडीद यांसारखी पिके हातची गेल्याने शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. अनेकांनी कर्ज काढून पेरण्या केल्या असून आता दुबार पेरणीसाठी त्यांच्याजवळ ना आर्थिक पाठबळ आहे ना मानसिक ताकद. या पार्श्वभूमीवर रुईभरमधील शेतकरी व ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तात्काळ पंचनामे करण्याची मागणी केली आहे. पिकांचे झालेले नुकसान प्रत्यक्ष पाहणीद्वारे दाखल करून तात्काळ नुकसान भरपाई दिली पाहिजे, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. फक्त कागदोपत्री पंचनामे न होता त्यानुसार त्वरित मदतीचे वाटप व्हावे. सध्याची स्थिती गंभीर असून वेळ वाया गेल्यास शेतकऱ्यांची परवड आणखी वाढेल, अशी भावना ग्रामस्थांतून व्यक्त होत आहे. रुईभर परिसरात सध्या पावसाचे प्रमाण अत्यल्प असून संपूर्ण हंगाम अंधारात गेला तर खरीप हंगामावर घाला येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. प्रशासनाने तातडीने महसूल व कृषी विभागाच्या संयुक्त पथकामार्फत पाहणी करून अहवाल तयार करावा आणि शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळावा, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.